जालन्याच्या कडवंची गावातील द्राक्ष बागांना बसला अवकाळी पावसाचा फटका. कडवंची गावाच्या शेतकऱ्यांनी केली नुकसान भरपाईची मागणी. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. जालन्याच्या कडवंची गावातील द्राक्ष बागांना अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. काल जालना जिल्ह्यातील काही भागात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. यामुळे रब्बी हंगामातील पिकांसह द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालंय. जालना तालुक्यातील कडवंची हे गाव जालन्याचं द्राक्ष हब म्हणून प्रसिद्ध आहे. या भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात द्राक्ष लागवड करतात. मात्र काल कडवंची गावासह परिसरात झालेल्या अवकाळी पावसाने द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झाल्याचं चित्र आहे. द्राक्षाचं फळ लागलेलं असताना झालेल्या अवकाळी पावसाने द्राक्ष पिकावर रोगाचा प्रादुर्भाव पडलाय. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेत पडले असून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
किती एकर शेती होती आणि किती एकर शेती नुकसान झालेले आहे आणि का- कशा वेळी नुकसान झालेले, काय नुकसान झाले?
अ, जवळपास एक बारा एकर शेती आहे आणि त्याच्यामध्ये दहा एकर द्राक्ष आहे. तर दहा एकरमध्ये अ, आठ ते नऊ एकर आमचे प्लॉट ही अ, नुकसानीमध्ये सापडलेले आहे. काल सकाळी अ, रात्री बाराच्या नंतर अ, जवळपास एक दहा मिलीमीटरच्या वरती पाऊस पडला आम्हाला आणि याच्यामध्ये जवळपास सहा ते सात एकर प्लॉट ही फ्लावरिंग अवस्थेमध्ये होती आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे आम्हाला कूज, गळ ह्या प्रॉब्लेमला सामोरे जावं लागतंय. तरी <clears throat> अ, अशी विनंती आहे सरकारला किंवा अर्जुन भाऊंना आमच्या मा मतदारसंघामध्ये की आम्हाला ह्या विम्याचे अ, हे मिळावा, मदत मिळावी आणि आमचं नुकसान हे बऱ्यापैकी झालेलं आहे. जवळपास नव्वद टक्क्याच्या वरती नुकसान झालेलं आहे.
रात्री अवकाळी पाऊस कडवंची, जालना जिल्ह्यातील कडवंची वरुड नावा या ठिकाणी झालेला आहे आणि ह्या अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागा या फ्लोरिंगमध्ये होत्या, पोंगावस्थेमध्ये होत्या आणि यामध्ये डावणी, कूज, उकड्या यासारखे रोग उद्भवतात. खरं तर खोतकर साहेबांचे आम्ही आभार मानतो. गेल्या वर्षीही त्यांनी आम्हाला विमा मिळून मिळवून दिला आणि यावर्षी साहेब मुंबईला असताना सुद्धा त्यांनी तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख व शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी त्यांनी ग्राउंड लेवलवर म्हणजे शेतकऱ्याच्या बांधावर पाठवलेले आहे आणि आमची जी शेतकऱ्याची व्यथा आहे ते जाणून घेत आहे. खरोखरच आज ही म्हणजे रात्री झालेला अवकाळी पाऊस हा एक दहा मिलीमीटरच्या समोर आहे आणि रात्रभर घड हा पाण्यात असल्यामुळे घडाची आणि त्या मण्याची त्व-, त्वचा ही खराब झालेली आहे आणि तिथं बॅक्टेरियल इन्फेक्शन होणार आहे. खरं तर हे चार दिवस अजून पाऊस लांबणार आहे आणि ह्या लांबलेल्या पावसामुळे अजूनही शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. माझी महायुतीतल्या सर्व उमेदवारांना विनंती आहे की खोतकर साहेबांना जालन्याचे असल्यामुळे, एक दुष्काळी बेल्ट असल्यामुळे या ठिकाणी एक कृषी मंत्री किंवा जलसंधारण मंत्री किंवा याही पेक्षा एखादं चांगलं मंत्रीपद देता आलं तर देवेंद्र फडणवीस असेल किंवा एकनाथ शिंदे साहेब असेल किंवा अजितदादा असेल, यांना विनंती आहे, शेतकऱ्यांना न्याय देणारा नेता म्हणजे अर्जुन खोतकर. धन्यवाद.
अ, कारण किती एकर शेती आहे आपली?
आमची शेती पाच एकर आहे. पाच एकर पैकी चार एकर द्राक्ष आहे.
अ, किती एकर शेतीमध्ये नुकसान झालेले?
जवळपास चार एकर शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे.
काय नाव आपलं?
गणेश म्हस्के, वरुड.
गाव?